आता बातम्या विस्तारानं आणि आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी समोर येते ती संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भातली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सीआयडी अधिकारी आरोपपत्र घेऊन न्यायालयामध्ये पोहोचले आहेत. आरोपपत्र दाखल करण्याच्यासाठी अधिकाऱ्यांनी ही प्रक्रिया संपन्न केली आहे. आमचे सहकारी आमिर हुसेन जोडले आहेत. आमिर, आपण फोनद्वारे जोडलेले आहात, पटकन सांगा तिथे आत्ता काय घडतंय?
तर नक्कीच जर आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र आज सीआयडी व एसआयटी कडून दाखल करण्यात येणार आहे. चौदाशे पानाचा हा आरोपपत्र आहे. दुपारी कोर्ट न्यायालयाच्या लंच ब्रेक नंतर सीआयडी व एसआयटी दोन्ही पथक मिळून न्यायालयात बीड न्यायालय मोकोका कोर्टात हजर झालेले आहेत आणि ते या निमित्ताने आरोपपत्र दाखल करणार आहेत. आता त्या न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, यानंतरच आपल्याला कळेल की नेमकं आरोपपत्र आरोपपत्रामध्ये काय आहे आणि सीआयडी आणि एसआयटीने काय कारवाई केलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद आमिर या सगळ्या तपशिलाच्यासाठी.